बुलढाणा जिल्ह्यात शिक्षण विभागाच्या उदासीनतेमुळे गावच्या सरपंचानं पदाचा राजीनामा दिलाय. भडगाव मायंबा गावात जिल्हा परिषदेच्या शाळेची पटसंख्या वाढावी यासाठी ग्रामपंचायतीनं एक ऐतिहासिक पाऊल उचललेलं होतं. जो पालक आपल्या मुलाला जिल्हा परिषद शाळेत दाखल करेल त्याचा वर्षभराचा ग्रामपंचायत कर माफ केला जाईल आणि त्यामुळे शाळेतील मुलांची पटसंख्या वाढली. मात्र शिक्षण विभागानं शाळेकडे दुर्लक्ष केलं. सोयी सुविधांचा अभाव, मोडकळीला आलेली शाळेची इमारत यामुळे पालकांनी पुन्हा शाळेतून मुलांची नावं काढण्यास सुरुवात केली आणि शाळेची पटसंख्या खालावली आहे. वारंवार शिक्षण विभागाकडे मागणी करूनही दुर्लक्ष होत असल्यानं अखेर गावच्या सरपंचांनी पदाचा राजीनामा दिलाय. निदान याची दखल घेऊन तरी शिक्षण विभाग या शाळेकडे लक्ष देणार का, असा सवाल आता ग्रामस्थ विचारतायत.
इमारती पाहिली तर बुवा ती त्याच्यात पाणी गळतं समजून घ्या. ती नवीन इमारती बांधल्या पाहिजे. बाकीच्या सुविधा इथं चांगल्या सुविधा नाही. त्या सुविधा शासनानं इकडं दुर्लक्ष करत आहे आमच्या शाळेकडं. त्यांना चांगलं लक्ष द्या द्यायला पाहिजेत. माझा मुलगा नाही इथं ॲडमिशन नाही झालं तर इथं एकही मुलगा शाळेत राहणार नाही बुवा.
अ, इथे सोळा विद्यार्थी होते पहिले. सोळावरून जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर पंच्याहत्तर विद्यार्थी झाले होते. आणि इथं मुख्य अ, शिक्षक असेल, अ, इतर कोणत्याही अ, सुवि सुखसुविधा नसल्यामुळे इथले जे विद्यार्थी होते ते आपले अ, विद्यार्थी प्रवेश संख्या इथले घटत आहे. अ, वारंवार निवेदन द- देऊनसुद्धा इथं कोणत्याही प्रकारची सुविधा नाही.
शासनाला जर आम्ही मागणी केली पण त्यानं काही पूर्ण केलीच नाही. मग बालकायले पालकायना निर्णय घेतला, पण सत्तर मुलं झालते तर ते बी आता काढून घ्यायची व्यवस्था करू राहिली. म्हणजे ते शाळेचे हे बी ॲडमिशन बी घेत नाही, काहून की मुलं जास्त होतात म्हणून सनी. आणि आमची मागणी काहीच शासनाला पूर्ण केली नाही. मग आम्ही त्याच्याकरता राजीनामा दिला.
Zee चोवीस तास.